जय श्रीराम, जय महाराष्ट्र. उद्या 22 जानेवारी, आयुष्यातला आनंदाचा क्षण, ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो. 1992पासून आमचं एक स्वप्न होतं की राम मंदिर उभं राहिलं पाहिजे. भारतीय विद्यार्थी सेनेचा मी 1991ला अध्यक्ष असल्यापासून ते आत्तापर्यंत कायम असं वाटायचं की हे राम मंदिर निश्चितपणे होणार. ती आता वेळ आलेली आहे. उद्या रामलल्लाचं दर्शन पूर्ण जगाला होणार आहे. अतिशय आनंदाचा क्षण आहे. सगळेच अख्खा भारत देश उद्या दिवाळी साजरी करत आहे. आम्ही पंढरपूरकर सगळे उद्या ही दिवाळी साजरी करणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीचं पूजन, त्याचबरोबर ज्यांनी आमचं हे मंदिर उभा करण्याचं स्वप्न पूर्ण केलं असे पंढरपुरातील आमचे सर्वच कारसेवक, त्या सर्व कारसेवकांचा व त्यांच्या सौभाग्यवतींचा या ठिकाणी उद्या सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यथोचित असा सन्मान करण्यात येणार आहे. या मंगलमय सोहळ्यासाठी पंढरपूर शहरातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी या सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं असं आव्हान मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विठ्ठल परिवाराच्या वतीनं सर्वांना करत आहे. या देशामध्ये राम मंदिर उभारलेलं सगळ्यांनाच आनंद आहे, कोणीही नाराज नाही. सर्व जाती धर्माची लोकं या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. उद्या सकाळी प्रभू रामचंद्रांची जे आपण पूजा करतो आहे, जो सोहळा आयोजित केला आहे, या सोहळ्यामध्ये देखील हिंदू, मुस्लिम सर्व धर्मीय लोकं त्या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि हा सोहळा अतिशय आनंदाय असा सोहळा अतिशय उत्साहाने या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत.